फालतू शहाणपणा माझ्यासमोर नको.
नाही मला
दिन साले.
मारू नका, त्याच्यावर जबाब नको टाका साहेब.
थांब थांब.
मग
थांब थांब, आलो, थांब थांब.
बोलून राहिले ना,
नाही पडणार टोल्याने तर.
झालं ना आता त्याच्यासोबत.
हा, ते जाऊ दे.
मागचा नाही, आता आले, पण आता 11 वाजताचा टाइम आहे, पेरणीचा वेळ आहे.
आता झालं ना, आता आलो ना. मला मला अरे मी
आम्ही इथं 5 वाजेपर्यंत इथं थांबलो.
तुमचेच काम करून आलो.
नाही नाही, आमचे कामं करून आले, पण आम्ही ह्या दिवशी आम्ही 5 वाजेपर्यंत त्या दिवशी साहेब आम्ही थांबलो इथं.
कोणाचे? तुमच्या. अरे तुमचेच. मी भोरगडवरून आलो आता. मग मग मी ते सांगणार आहो तुला कुठून आलो म्हणून.
नाही नाही, मी इथे ना म्हणत, तुमचा जसा टाइम महत्वाचा आहे तसा आमचा नाही काय? आम्ही रिकामटेंग आहे का इथं बसलो? तुम्ही हे सांगा फक्त आम्हाला.
बरं, आता फालतू नको बोलू नको माझ्याशी.
हो.
तुला काय येऊन बोलायचं ते बोलायचं. आता घ्या म्हणा, चालू कर.
नाही साहेब, मोजणी होऊन देणार नाही. मी माझ्या वावरातली नाही होऊ देणार. माझी केस चालू आहे, महसूल विभागमध्ये केस गेली आहे.
मोजणी होईल तसं नाही ना मग.
मोज होऊ देणार नाही आणि मोज
मोज नाही बुधन,
मग तो
झाली आहे. मी माहितीचा अधिकार टाकलाय भूमी अभिलेखला.
मोज झाली आहे.
हा, तर मग
मला जेव्हापर्यंत तिची हे नाही भेटत प्रत, मी तेव्हापर्यंत मोज का काहीच नाही होऊ देणार आहे.
पण ते केव्हा सांगून राहिला? ते केव्हा सांगून राहिला?
काय लेखी देऊ का तुम्हाला ते?
ते केव्हा सांगून राहिला? केव्हा?
हा, कोणापाशी सांगावं मग ते आम्ही कोणाले?
आता इथं कोणाला सांगायचं? सांगायचं वरच्या यंत्रणेला, आमच्याकडे यायचं.
SDO साहेबाले मी जुन्या केसची हे मागितली.
तू आला का तेव्हाचा माझ्याकडे एवढं सांग मला.
अरे मी ते ना म्हणत, मी मला हे बा, तुमच्याशी काही हे नाही आहे वाद, तुमच्याशी काही वाद काही आहे ना आपला वाद एकच आहे, बैलबंडीचा रस्ता.
ते मला बाकी काही बोलायचं नाही. मग माझ्याशी काही तुला पहिले बोललो ना आपण का नाही बोललो? हा मग
आम्ही बैलबंडीचा रस्ता
शंकर सर, तुम्ही नाही थांबू शकत व्हिडिओ.
बाबर तेव्हा तुमच्या मागचा व्हिडिओ करून आला.
सर, इथं तुम्हाला माहित नाही, एक एक एकरवाले शेतकरी आहे सगळे. त्यांच्यातून सांगू अर्धा अर्धा गायब करत आहे ह्या त्याच्यावर याच्यासाठी फायद्यासाठी.
आणि तुम्ही सांगा, याचा 16 एकर वावर आहे, त्याच्या मागच्या शेतकऱ्याला रस्ता नाही आहे.
ह्या रोड जर जात असेल तर सेलमेल शिवदुऱ्यापर्यंत जाऊ द्या मग.
मला सांगा,
मागच्या शेतकऱ्याला रस्ता नाही,
2012 पर्यंत हा रस्ता होता नाही. यांनी सांगू घोलमेल करून डॉक्युमेंट गायब करून पुरे कामं केले आहे. असं होणार नाहीये.
हो, म्हणजे मला पागल करते की काय?
काकाजी शांत बसा, बोलत आहे इथे.
एक काम करा साहेब, ह्या जर जात असेल सेलमेल शिवदुऱ्यापर्यंत आम्ही अर्धा एकर जमीन जरी दिली तर आम्ही जाऊ देतो
हा गोलमेल काय सेलमेल जाऊ द्या,
मोजणी केली आहे
शिवदुऱ्यापर्यंत डायरेक्ट.
सेलमेल जाऊ.
डायरेक्ट कोणती पांदन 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 करते,
ह्या PWD रोडपर्यंत
खोपडी बी गेली पाहिजे अशी, असा काढा रस्ता, कारण याच्यात
पांदन कोणती पांदन रोडले टच राहते.
आम्ही मंजूर आहे मग ह्या रस्त्याले 15 फुटाचा गेला तर चालते आम्हाला.
आमच्या खोपड्या चालल्या आहे.
शिवावर टिकून टाका तिकडे.
शिववर तिकडे
जाऊ द्या, तिकडेच रोडले टच होऊ द्या.
पण आता सरळ सरळ हे मोजणी होईल.
जसे आमच्या आजो नाही,
नाही, आता नाही
नाही नाही नाही, मोजणी नाही होणार, होणार नाही.
सर.
लावा तुम्ही.
इथे
मोजणी नाही होणार.
सगळं तुमच्यावर जबाबदारी येईल, पोलीसच्या कर्त्यावर येणार.
हो, ठीक आहे,
काही पण होऊ इथे, काही पण हो.
ठीक आहे.
नाही.
नाही नाही नाही, जर मोजणी करू द्यायची नाही. चला झोपाव रस्त्यावर.
रस्त्याने निघू द्या, मरण पण चालते.
त्याची तुम्ही आम्हाला
3 वेळा
आणि किती फुटाची आहे ते सांगा आम्हाला.
अरे हा वकील आहे, त्याला काड्या करतच राहते काही ना काही, काही ना काही. आजोबापासून चालू आहे माझ्या,
तुम्ही सांगा काकाजी.
हे 1984 पासून चालू आहे हे रस्त्याचं प्रकरण.
आजोबापासून चालू आहे.
त्याला विचारा किती फुटाचा रस्ता आहे, किती फुटाचा काढून राहिले.
थोडस दिलं गेलं तर.
आडवं होऊन राहिलो आम्ही. मी मी महसूल विभागात केस टाकली.
आणि नाल्या
माझ्या जेव्हापर्यंत केसचा रिझल्ट लागत नाही मी तेव्हापर्यंत माझ्या हे नाही करू देत रे बा. तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, मला अंदर टाकायचं अंदर टाका, जिथं काय करायचं करून टाका. मी माझ्या वावरात जाऊ नाही देणार. मी माझ्या वावरात जाऊ नाही देणार.
मोजणी करून घ्या.
नाही नाही, मोजणी किती फुटाची आहे?
किती फुटाची आहे?
मोजणी किती फुटाची आहे?
मोजणी किती
कोणता कुठं
आम्हाला नोटीस मध्ये किती फूट आहे ते पण लिहिण्यात नाही आलं. फक्त आम्हाला मोकळा करण्यात आलं आहे. सर
कितीची आहे आम्हाला तुम्हाला माहित आहे ना ते?
नोटीस मध्ये टाकण्यात आलं नाहीये.
नाही,
आम्ही 12 फूटच्या वाजता रस्ता घेतला.
हा?
एवढा नाही
म्हणजे कसं काय कमी, अशी कशी आहे कमी? कमी का बरं आहे?
जादू होते.
नकाशात कसं इथपर्यंत
नकाशा बनलाच नाही.
बनलाच नाही नकाशा. हे काय बांधण थोडी होय.
मी माहितीचा अधिकार टाकला, माहिती आहे का तिथं भूमी अभिलेख नाही? हे कवा का एक महिना झाला म्हटलं फोन करणार म्हणे,
अरे ते दुपट्टा काढा पहिले काकाजी, काका
दुपट्टा काढा काका, दुपट्टा काढा.
गेलो तुम्ही तिथं दुपट्टा
नाही नाही, असं कोणी नाही बोलू शकत, असं कोणी नाही बोलू शकत.
मी कोकाटे साहेबासोबत बोललो आहे, कोकाटे साहेबासोबत बोललो तिथं म्हणे हे सब बोगस मोजणी
सर सर दुपट्टा काढायला लावा. ओळखी झाली पाहिजे, दुपट्टा काढण्याला लावा, लपून काम करण्यात नाही आलं पाहिजे.
यायले
24 फुटाची मोजणी केली आहे इथं.
सर लपून काम करण्यात नाही आलं.
मग हरामातच दाबायला पाहिजे का?
फुटाची जागा जे असं
हे लोक इकडले लोक जे आहेत ना असे ऐकत नाही,
आमचे वडिलोपार्जीचे वावर आहे.
वल्लोपार्जीचं वावर आहे.
यांना सपाटे पाहिजे. पडलं का नाही? मी पाहिलं इथे.
अरे गरिबांना सपाटे मारा ना तुम्ही.
नाही नाही, तुम्ही मारा, तुम्ही सपाटे मारा, काही मारा.
हा, गरिबाला सपाटे मारा, जेव्हा गरीब
मारा मारा.
ते कायदा का कायद्यानं आपण करून राहिलो, बाकी काहीच नाही.
सपाटे मारते ना तेव्हा जेलमध्ये जाते, समजले का?
आपल्याला काही घेणं नाही.
म्हणून काटोलवाले पोलीस देत नाही, म्हणून बाहेरून आणता तुम्ही बंदोबस्त करून.
ते ऑफिसमध्ये इथूनच येण्याचा म्हणते हे इथं काही ऐकत नाही.
इथं पैसा बोलते फक्त, काही नाही बोलत.
हो हो हो. मग हे साहेब एकट्यासाठी, हे एवढ्या जणांचं एकट्यासाठी नुकसान करणे आहे का सर्व?
कोणाला तकलीफ आहे? रस्ता बनवून कोणाला तकलीफ आहे? त्याच्यात लिहिलं आहे का?
रस्ता तर खुलाच आहे साहेब, रस्ता तर खुलाच आहे ना.
बाकीचे रस्ता तर खुला आहे, ट्रॅक्टर पडीत आहे का वावर?
आज तुमचं वावर
वावर पडीत आहे का? वावर वावर पडीत आहे काय?
मग
मग पडीत आहे का वावर?
पेरणी करायला आम्हाला कागद द्या. कागद घ्या, कागद.
सर्वत्र दळणवळण चालू आहे.
कागद यावे.
कास्तकाराला त्रास आहे म्हणजे.
रस्ता माझ्या शेतातून गेला, एवढे कास्तकार आहे, हवेला टच
साहेब
थांब रे, कल्याण बोला.
झाला, हवेला टच झाला बरं.
अरे थांबा ना. प्रकारचा राजस्व रेकॉर्डवर स्पष्टरित्या नमूद व मोक्यावर कायम असलेली सरकारी रस्ता सडक पांदन गावातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे
एवढे कास्तकार आहे.
मग
गावातील एक ह्या आहे पोरगा, हे आहे मी आहे, अजून ह्या पोरगा आहे.
आम्हाला काही परेशान नाही रस्त्यानं.
मग
रस्ता तर
आणि ह्या शेवट साऱ्या शेवट रस्ता मावला आहे ह्या
मग
6 जणांपैकी 5 जणांना काही
वावरामध्ये.
साहेब मी तुम्हाला एक मिनिट, माझा नक्षा दाखवला तुम्ही परत रस्ता यावा.
5 जणांना रस्ता मंजूर आहे. मग
ह्या कास्तकाराले गरज नाही तेवढ्या मोठ्या रस्त्याची, ह्या कास्तकाराले गरज नाही तेवढ्या मोठ्या रस्त्याची, येले गरज नाहीये, येली नाहीये.
12 फूट बनवू शकता
आम्हाला गरज नाही आहे.
12 फूट बनवण्याला नाही म्हणून ना राहिले
बिना चार खोदून.
मग
ना, बनवा ना सरकारी नियमानुसार.
हा, सरकार नियम 12 फूट बनवा बस.
तुम्ही बावनकुळे साहेबांनी जे सांगितलं त्याचा आदर करून आलो ना आम्ही,
हो हो, बावनकुळ्याने सांगितलं 12
हा, बावनकुळे साहेबांना सांगत आहे बाबा.
तेवढा आम्ही हे करून आलो.
फुटाचा रोड रस्ता भेटल.
12
हा,
हो हो, 12 फुटाचा
फूट
पण नाल्या करू देणार नाही.
बस, नाल्याला होणार
नाल्या करू देणार
नाल्याचा नाला बनल.
गोलमाल करून देऊन पहिले चांगलं ना बा, काही खरं नाही आहे त्यांचं.
ए बाबू, थांब ना आता. ऐकत आहे ना आता, ते म्हणत आहे 12 फूट म्हणत आहे.
तुमचा बयान आम्हाला व्हिडिओ मध्ये पाहिजे का 12 फुटाचं निघणार म्हणून? तुम्ही बोला पहिले, 12 फुटच्या वरचं निघणार नाही.
मारू नका, त्याच्यावर जबाब नको टाका साहेब.
थांब थांब, आलो, थांब थांब.
नाही पडणार तो मेले.
झालं ना आता त्याच्यासोबत.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.